मग तू कधी आला मुंबई?
कालच आलो रे.
मग कस काय काय म्हणते मुंबई?
मस्त एन्जॉय करतोय राव, कामाला लागलोय, पंचवीस हजार रुपये महिना आहे मला.
हा का?
हा.
आयला मग तो चांगलं चाललं दिसते गाड्या मुंबईला मग.
माझ्यात काय काही खाण्यापिण्यात घालतो, काही असे इकडे तिकडे पाठीत राहतो मम्मीला त्यांना.
हा. म्हणजे हे चालू केलं काय?
नाही नाही, ते तसं नाही.
मग आताच म्हणलं स्किन म्हणून म्हणतो मी.
नाही, आपलं खाण्यापिण्यात समजा इकडचंच आहे ना तिकडं.
हा, ते विकतच आहे. हा, तेवढं आहे, विकत आहे. मग आणि ग- गावाकडे कसं काय येणं गेलं?
गावाकडे आलो असंच बोललो होतं घरी, मग मम्मीची तब्येत तब्येत डाऊन आहे जरा, तिकडे चालू.
हा. डाऊन आहे का?
हो.
मला कसं काय माहित नाही, मी तिथेच राहतो.
मलाच नाही माहिती.
हा हा.
मला फोन आला तर मी ताबडतोब आलो लगेच.
पण मी काय म्हणतो ना तुझं, मला एखाद्या कंपनीत काम तरी दे.
अरे आहे ना, मग चल ना माझ्या संग.
हम्म?
माझ्या संग चल ना, मी माझ्या संग जॉबला लावतो तुला माझ्या संग कामाला.
हा का?
हो.
बरं, मग अं, तुला खोली केलेली असेल?
हा, माही खुली आपली रूम आहे तिथं केलेली.
हा.
हा, लय महिना बी नाही, पाच हजार रुपये महिना आहे फक्त, दोघात शेअर करून हा.
पाच हजार रुपये महिना. मग आपण काय करू माहिती का, एकाच खोलीत राहू काय दिवस, आणि एकदा आपलं चांगलं चालायला लागलं का नाही, पुढचं पुढचं बघून घेऊ आपण काय तर.
हा. हा. अरे आपण मस्त एन्जॉय करीत जाऊ ना यार, तू माझ्या संग चल ना, मला काय करमत नाही, एकटाच राहतो ना मी तिथं, माझ्या सोबतीला कोणी नाही काय नाही.
कसं आहे, ओळखी पाळखी नसेल तुझ्या, काय काय.
नाही ना, ओळखी नाही काय नाही. आता वर्षच झालं मला जाऊन तिकडे.
मग कधी जायचं तू वापस?
जाणार आहे मी तीन तारखेला.
किती तारखेला?
तीन तारखेला.
मला एक काम कर आता, आता गावाकडे काय काम धंदे नाही सध्या. तू काय कर, तू आता कंपनीमधून पेमेंट आला असेल ना तुला?
हा, पेमेंट घेऊनच आलो.
मला काय कर, तो हजार रुपये दे.
दे ना, दे.
काय करतो, पाचशे रुपयाचा ड्रेस घेतो, पण हजार रुपये पाचशे तीन होईल का मग तिकडं?
काय नाही, मी आहे ना यार, मग तो भाऊ असताना काय तुला चान्स घ्यायची गरज. हा, लय पैसा आपल्याकडे, मुंबई आपण केलेलं काम वर्ष झालंय, बिगर पैशात थोडीच असणार आहे मी.
हा. हा. हा, तेवढा आहे. मग जायचं का परवा?
जाऊ ना, तीन तारखेला जाऊ.
हा.